चित्रकला स्पर्धा यामध्ये तृतीय क्रमांक पायल बाळू आडे. आली नाही का? तिच्या वतीने वर्ग पाचवीच्या विद्यार्थिनी यायचं एक जणानं आणि ते स्वीकारायचं. ये काजल. उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थिनीचं आपण अभिनंदन करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांक चित्रकला स्पर्धा ईश्वरी अमोल राठोड, वर्ग सहावी. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती आहे की ईश्वरीला प्रमाणपत्र देऊन तिचं अभिनंदन करायचंय. या या कार्यक्रमाचे आयोजक माननीय राम प्रभू राठोड यांच्या हस्ते ईश्वरीचा या ठिकाणी कौतुक होत आहे. आणि चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे अंकिता ज्ञानेश्वर आडे. या विद्यार्थिनीचं आपण प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल तिचं आपण हार्दिक अभिनंदन करूया. उपस्थित असलेल्या मधुकर पवार यांना विनंती आहे की तिने अंकिताला पारितोषिक देऊन सन्मानित करायचं आहे. तसेच निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे नम्रता अशोक राठोड. तिचा आपण प्रमाणपत्र देऊन सन्मान करूया. या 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 काका. आपण टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करूया. त्याचप्रमाणे निबंध स्पर्धेमध्ये दुसरा पारितोषिक पटकावलेला आहे ममता सुनील राठोड. या टाळ्या वाजवूया ममतासाठी आपण. शाळेचे मुख्याध्यापक आणि भरत भाऊ या ममताचा आपण पारितोषिक देऊन सन्मान करूया. आणि निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे खुशी रामेश्वर राठोड. या लवकर. निबंध स्पर्धेमध्ये खुशीने प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्याबद्दल तिचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे भाषण स्पर्धा घेण्यात आली होती आणि त्या भाषण स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे कल्याणी कृष्णा आडे.
कल्याणी कृष्णा आडे हिचा वक्तृत्व स्पर्धेमध्ये टाळ्या वाजवूया आपण. यानंतर द्वितीय क्रमांक भाषण स्पर्धेमध्ये कोमल अमोल आडे या विद्यार्थिनीने दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. माननीय राजाभाऊ राठोड आणि अमोल आपण टाळ्या वाजवूया. द्वितीय क्रमांक कोमल अमोल आडे आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवले आहे ईश्वरी अमोल राठोड या विद्यार्थिनीचा. ईश्वरीच्या वडिलांना पण विनंती की थांबायचं आहे, पारितोषिक द्यावा.